जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील खापरयेथे बोगस बियाणे विक्रेत्यावर कारवाई. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाच्या धक मोहिमेत महाराष्ट्र राज्यात बंदी असलेले एच टी बी टी सितारा नामक बियाणाचे एकशे एकसष्ट पाकिटे यातून दोन लक्ष पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात नंदुरबार कृषी विभागाला यश. बोगस खते व बियाणे विक्रेत्यांमध्ये धक दुसरी कारवाई झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील खापरयेथे विभागीय कृषी सहसंचालक मोहन वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील खापरयेथील इच्छापुरी ॲग्रो एजन्सी यांनी गुजरात राज्यातून महाराष्ट्रात बंदी असलेले एच टी बी टी बियाणे विक्री करण्याचा उद्देशाने आणले असल्याची गोपनीय माहिती कृषी विभागाला मिळताच कृषी विभागाने आपली यंत्रणा कामाला लावत खापरयेथील इच्छापुरी ॲग्रो एजन्सी या दुकानाची तपासणी केली असता बोगस एच टी बी टी बियाणे असल्याची खात्री झाल्यानंतर नंतर दुकानदार याला अक्कलकुवा पोलीस ठाण्यात आणले असता या प्रकरणी दुकानदारावर अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. खरीप हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीस साठी जिल्ह्यात मुबलक प्रमाणात रासायनिक खते, बियाणे व कीटकनाशके उपलब्ध करून देण्यात आले असून बोगस बियाणे विक्रीस आळा घालणे, रासायनिक खते, कीटकनाशकांच्या गुणवत्ता नियंत्रणासाठी जिल्हास्तरावर एक तसेच तालुका स्तरावर एक असे सात भरारी पथक गठीत करण्यात आली आहेत. नंदुरबार जिल्हा परिषदचे कृषी विकास अधिकारी किशोर हडपे, नाशिक येथील उल्हास ठाकूर, तंत्र अधिकारी विभागीय गुणनियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग नाशिक, मोहीम अधिकारी सचिन देवरे, कृषी अधिकारी प्रकाश खरमाळे, कृषी अधिकारी योगेश हिवराळे व कृषी अधिकारी महेश विसपुते यांना गोपनीय माहिती मिळाल्यामुळे सापळा रचून खापरयेथे कारवाई करण्यात आली आहे. ही जिल्ह्यातील दुसरी कारवाई असल्याने बोगस कृषी बियाणे विक्री करणाऱ्याचे धाबे दणाणले आहे. यावेळी पथकाला बोगस एच टी बी टी सितारा नामक बोगस बियाणाचे एकशे एकसष्ट पाकिटे आढळून आले आहे. असा एकूण दोन लक्ष पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. संशयित आरोपी यांनी बोगस विनापरवाना एच टी बी टी कापूस बियाणे आणून छुप्या पद्धतीने विक्री करीत आहे म्हणून मोहीम अधिकारी सचिन देवरे यांच्या फिर्यादीवरून अक्कलकुवा पोलीस ठाण्यात सदर बियाणांचे उत्पादन करणारे, सदर उत्पादनाचे मालक व जबाबदार व्यक्ती तसेच दुकानदार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.